आपली आई माझ्यासाठी बोंबलाची मिरची काढणार आहे मित्रांनो, आणि मग कालवण बनवणार आहे थोडंसं पीठ टाकून. तर बघा कसं एकदम लय मस्त वास सुटलाय. बघा मिरची काढते मला. बोंबील चांगलं धुवून झाले ते आणि टाकले ते कढईमध्ये. बघा चांगलं धुतलं म्हणजे खायला चांगलं लागते.
नाही, पिठाच्या पाण्यात धुतलं ना वस लागत नाही.
हा हा पिठाच्या पाण्यात
चांगलं लाल तळून झालं तर थोडीशी कोथिंबीर टाकली.
कोथमीर बी आपली तळून घ्यायची बोंबला बरं. तर मित्रांनो आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे. हो का, बोंबलाची रेसिपी एक नंबर झाली मित्रांनो. आणि त्याचबरोबर आईला म्हणलं सकाळची काय ना चपाती दे, चपाती आणि बोंबलाची रेसिपी भारी लागेल. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आपल्या इकडं ना सकाळ धरून आले आभाळ, आणि आभाळ आल्यामुळं पाऊस बिऊस येतोय का काय काय सांगता येत नाही. तरी पण आज आपण आपली मेंढरं बिंढरं कुठं चालतो चारतोय आणि रेसिपी काय बनते ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग आपली मेंढरं आले तर या ठिकाणी मित्रांनो, इथं कंपनीचं का काय ह्याचं पाणी सुटले काय माहिती, त्यामुळे ह्या तंटणे बिंटणे चांगल्या हिरव्या गारीत. आणि ह्या आता मेंढरं पक्के बोखेलेले सकाळ धरून आले आणि ह्याच्यावर तुटून पडली सगळं जारवाड बिरवाड तंटण्याचा पाला बिला पार खाल्ला खालून खालून. बाय ते एवढा त्यांचा येडा झाला बाबा, आपल्याला टेन्शन मिटलं नाही तर लय पळत होती मागाशी. आपली मेंढरं आले ते वनवा पडलेल्या रानात. मित्रांनो हे रान जळलं राव. हो आपली आई आई म्हणली इकडे घे चारा, इकडे घे चारा, इकडं आलं तर काय सगळं जाळी झालं. नेसती पळते ते मेंढरं बघा, हा रानात पांगले ते, त्यांना खायलाच काय नाही, आता सगळं जळून खाक झालं. त्यामुळं मेंढरं नुसती पळायला लागली बाबा. आपली मेंढरं इथं येऊन आता हे जाळल्याला खात नाही, मग काय खाते आई, काय खाते ते मेंढरं?
डिंगळ डिंगळ हे काय
हा कसली डेंगळं नंतर
असलं खाते डिंगळ.
डेंगळं म्हणतात वे का गुंगर?
हम्म घुंगर म्हणतात, कोण डिंगळ म्हणत.
डिंगळं डिंगळं नाव चांगलं वाटतंय. <laughs> काय म्हणतात
आता घुंगर म्हणतात नाही, त्याला डिंगळच म्हणायची मला.
पहिलं वय.
हम्म
आपल्या ऐक दोन दोन काठे आहेत बघा, कुठं गावले काठे आहे?
अशाच पडलेल्या घेतल्या,
<laughs> घरनं काठे नाही आणले आईने, असंच पडलेले गावलेले घेतले ते.
घरनं काठीच नाही आणली.
आता हे आपली सगळी मेंढरं आम्ही कुठं चालवल्यात माहिती का? त्या दिवशी जे आपण गोडबोरं चारले ना मित्रांनो, तिथं तुरीचा भुगा बिगा आहे आणि तिथं चालवल्या ते मेंढरं. इकडं काय एवढं चारायला नाही, तिथं आता म्हणलं भुगा बागा खात्यात आणि नेर होत्यात, त्याकरता तिथं नेऊन चारायच्या ते लय पळत्यात ते बाबा. हो का, नुसते सुसाट पळत सुटते ते. तर त्या दिवशी ज्वारी होती बारीक बारीक, असं का उकारले काय माहिती का कंपन्या इकडे बी येत्या ते. हाय बोलो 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 खाली जाते. फायनली आपली मेंढरं पोचलेली आहेत तुरीच्या रानात, बरंच पळावलं. हो का, इथं बी आता नाही निवांत चारणार मित्रांनो, डायरेक्ट पळत गेली गोडभोरं खायला. ती गोडभोरं पडली असतील तिथं, सगळी गेले ते आता तिथं. काय जाई काय माहिती
गोडबुरी आहे इथं म्हणून.
गोडबोर आहे कसली काय असतं नेमकं त्यात? हा माणसं का नाही खात बोर आहे म्हणले.
हे बकरी खाते त्याला कोण गोडबोरी ती पहिल्यापासून त्याचं नाव.
होय गोड बोर.
हम्म. हम्म, ह्यातलं खा फोडलं ना तर हे शेंगदाण्यावानी बिनी.
हा होय ती बी नसते ना खात.
पहिली पोरं खायची फोडून पोरं पोरं.
आणि आताची
आता कोण खातंय, कुणाला टाइम. पहिली पोरांना चाळा नाही काय नाही, पोरं काय बी दगडावर फोडायची. गोडबुरीच्या आत शेंगदाण्यावानी बी असत आणि ती खायची.
हा हो का सगळी मेंढर सगळी मेंढरं गोडबोळी पडले आहेत हो का, नुसतं खांडवाचे खांडवा. आता त्यांचं चांगलं आम्ही म्हणलेलं लय पळावलं आम्हाला, आता इथं गोडबोराव आल्याशिवाय निवांत थांबायची नाही काय काय.
हा लय पळावलं म्हणलं गोडबुरी म्हणजे त्यांना ते नारावतेच ना खायला, नाही तर त्यांचं ध्यानच पळायचं, नुसतं ध्यान. आता ते म्हणजे फेकून दिलंय.
आपली रस्त्याला मेंढरं होती, आत्ताशा आल्या त्या इकडं पाण्यावर लय ताणलेत मित्रांनो. पाण्यासाठी त्यांना आता पार एक दीड वाजून गेली. काल का पाणी पिली होती एक दीड वाजता. तर मित्रांनो आपली मेंढरं बी पाणी पिली आत्ताच आणि आपण बी पिले, तोंड बिंड बी धुवून घेतलेले. आपली मेंढरं चालवली आता पातीव, बराच वेळ झाला इकडं पडकाला आलेली पाणी पाजायला. आणि मित्रांनो म्हणलं दादा येतील, पण दादा गेले ते तिकडं गाडीचा झालाय घोटाळा, त्यामुळे दादांना लागल उशीर, आता आपल्यालाच न्यावं लागतील पातीव मेंढरं. फायनली आपली मेंढरं आईने मी कांद्याच्या पातीत आणलेली आहेत हो का. सगळी मेंढरं कांद्याच्या पातीत आल्यात बाबा. मेंढरं कांद्याच्या पातीत आली पण एवढं थांबवलं ना मित्रांनो, पळत आलोय पळत तिथनं रस्त्यानं पसनं. आता जर मोका गावलं नाही एकदा तुम्हाला दाखवायचा, ते दादा बिदा असलं ना त्या रस्त्यात दाखवेल कशा अडचणी. तर तिथनं जी पळवीत काढली ती डायरेक्ट तिथंच येऊन स्टॉप झालो आपण. आणि मेंढरं आता खायची ओढ लागल्यामुळे डायरेक्ट पळत आली. पण मित्रांनो लय असं नाही का लोकांची पिकं आहेत त्यामुळे जपून यावं लागते. मेंढरं आता पातीत पोचले ते चरत्या ते. आपली मेंढरं वाड्याला आल्या ते आणि वाड्याला येऊन बघा तांबाटी. हे एक लय मस्त काम झालं यांचं. दिवसभर तिकडं बी खायचं, तिकडून खाऊन आलं की संध्याकाळी हिथं बी खायला. म्हणजे तिकडून जरी खाऊन खाऊन जिरलं तर हिथं येऊन त्यांच्या पोटात पुन्हा भर पडते या. त्यामुळं आपली मेंढरं अजिबात कंबरत नाही, काय नाही काय नाही, चांगली फुगत्यात. रोगा आजच्या दिवस इकडं खाले, उद्या एवढा एक दिवस निघल. मग इकडं झाल्यावर तिकडं वरती पात आहे कांद्याची, तिकडं बी पात खाणार आणि इकडं बी पात खाणार. थोडीशी तांबाटी ठेवून उद्याच्याला चारायची होती, पण दादा म्हणलं जाऊ दे मेंढरं काय करायचे मित्रांनो, महागमच खायला आहे, पण तिकडलं सोडून इकडंच पळायचे. दादा म्हणलं हाय ना त्यांचं म्हणणे, खाऊ दे सगळं, बरं दे त्यांचं एकदाचं मन. मग आता उद्याच्याला काय खात्याला पाला साला, पण आता काय आपली तांबाटी तांबाटी नुसती खाणार, त्यातनं बी राहत्याल फुगलेली आहेत मेहर.
बघा सगळी तरी बी मित्रांनो किती बी फुगू द्या हे खातच राहणार. तर मित्रांनो मेंढरातलं काम बी आवरलेलं आहे आणि आपला संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे या ठिकाणी. बघा भाकरी.
आता ही पहिली भाकर काळाला आणि पप्पाला घालायची.
हा आपली काळान पप्पा भुकेली असते ना.
हा पण त्यांना बी आता गरम गरम टाकली ना, गार झाल्याशिवाय खात नाहीत.
हो का कसा गडी आता गार झाल्यावर खाणार. आणि हा बी पप्पू तर बघा आला, पप्पू पण खाणार नाही बघणार. हो का त्याला लगेच कळलं लांबचे लांब गरम आहे. आपली आई भाकरी बनवते आता आपल्याला. हो का टोपल्यात आहे का एक तरी भाकर? नाही, चपात्या होत्या ना आई दोन तीन.
हा तर त्यांना दोन एक एक चपाती घातली आहे.
हा भागलं नाही तरी एक एक म्हणजे भागत नाही मित्रांनो, त्यांना बी भरपूर लागतं खायला. त्याकरता आता एवढ्या भाकरीत नाही भागलं ना अजून भाकर घालायची त्यांना.
परत टाक.
भाकर टाकल्याला बराच वेळ झालतं, आत्ताशी भाकर गार झाली आणि गड्यांनी खायला सुरुवात केली. आई काय हुशार आहेत हा.
हा मग त्यांना माहिती की आपल्याला पहिली भाकर तव्यातली झालेली आपल्याला खायला टाकते.
हा गरम गरम. हा इकडं ह्याने बी केलं चालू, भाऊनी पप्पूने बी केलं चालू, गार झालं की. आणि इकडं आपल्या काळूनी बी. तर मित्रांनो या ठिकाणी आपली सगळी मेंढरं आहेत बघा. रात्र झाली आणि इकडं अशा ह्या बिल्डिंगच्या लाईटी बघा, हे सगळ्या लाईटीच्या प्रकाशामुळे दिसते. आणि आज आपला चांद मामा बघा, चांद मामा.
आता लागली गडी.
हा चांद मामा बाई किती मस्त दिसते ना या ठिकाणी आपल्या मेंढरांच्या वरून.
आजची आता उंद्या उंद्या नाही लवकर यायचं, आता गडी लागली पंधरा दिवस.
हा पण किती भारी दिसते आहे बघ की माग बघ की. हा हा
त्याचं मन आहे ना, आईने आशीर्वाद दिलाय चंद्राला, तो पुनवच्या चांदण्याला आयाबाईची पोरं खेळावशील.
रात्रीचा सुद्धा उजेडा बघा कसं दिसते खणखणीत मित्रांनो एकदम.
चंद्रन ती जेवाय गेलती, दिवस चंद्र ईज जेवाय गेलती.
हा हा
तर चंद्राने आईला मांडी कापून पोळी आणली.
हा कशी काय कशी काय?
चंद्रा हा जेवाय गेलती ना, मग मांडी कापून पोळी आणली त्यांनी जेवाय गेल्या आईला.
हम्म हं हा
मग आईने आशीर्वाद दिला, म्हणली पुनवच्या चांदण्याला तो आयाबाईची पोरं खेळावशील.
हम्म
आणि इजला म्हणली कडाडशील दडाडशील तर एखाद्याचा जीव घेशील.
हम्म
आणि दिवसाला म्हणली तू अशीच उन्हाने माणसं तापावशील.
हम्म मग त्याने पोळी आणली म्हणून त्याला चांगला आशीर्वाद दिला.
हा म्हणली पुनवच्या चांदण्याला आयाबाईची पोरं खेळावशील.
हा हा आणि बाकीच्यांना सगळं आपलं लोकांचा श्राप. <laughs> आपल्या सगळ्या भाकरी झालेल्या आहेत. हो का ही शेवटची भाकर आहे. आणि आता आई आपली कालवण बिलवण बनवणार आहे. आई मग कालवणाचा बेत काय?
आता म्हणलं वाईज बॉम्बला चटणी करावं.
हा बोंबलाची चटणी मित्रांनो का माती लावून घेते आपल्या कढईला, त्यावर ही भाकर बी होते या.
कोथमीर नेसून घेते या बकरी येता येता दिली.
हा
म्हणले यायनात घरी तर कोथमीर न्यायला या.
हम्म हम्म हम्म.
दिली त्यांनी, त्यांनीच दिली उपटून गड्डी बांधून. आता बकरी काय उभी राहतात का घेऊस तर.
कोणी?
मंदाबाईनी
हा हा हा
कोथमीर दिली, मुळं दिलं, मेथीची भाजी दिली वाईच.
हा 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 हो का, इकडं आपल्या मावळात कस काय मज्जा असते मावळात आल्यावर.
म्हणले
इकडची माणसं लय मायाळू काय काय.
हा म्हणली याय ना का काय व्हाय ना. तिने वावरातनं बकरी येता येता हाका मारली, तिनेच काढलं ते मुळं बी. मी वाईच भाजी काढली थोडीशी, ती बी लागली मेथीची भाजी बी काढू मला.
हम्म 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 भाकर शेवट राहिली की तिला हराव भाजली जाणारच. <laughs> अगं कशी फुगती या.
आणि चांगली लागते खायला, भारी खुरपूस खुरपूस.
हम्म आणि हाताला बाजा नाही तू डायरेक्ट हातावर घेते.
नाही मला सवय झाली.
हा, मित्रांनो बघा आपली आई डायरेक्ट उचलून घेते जाळातनं गरमागरम भाकर. तो का
नाही भाजीत मला सवय झाली. आता कढई चुलीवर ठेवून घ्यायची तापायला आणि बोंबील आहे ते पिठाच्या पाण्यात धुवून घ्यायचं, म्हणजे वशाला लागत नाही. आता याला चांगलं खळखळा पिठाच्या पाण्यात धुवून घ्यायचं. बाजरीच्या पिठाच्या पाण्यात धुतलं ना कसलं बोंबील वस लागत नाही.
बोंबील चांगलं धुवून झाले ते आणि टाकले ते कढईमध्ये. हो का, चांगलं धुतलं म्हणजे खायला चांगलं लागतात.
नाही पिठाच्या पाण्यात धुतलं ना वस लागत नाही.
हा हा पिठाच्या पाण्यात चांगलं म्हणजे पिठाच्या पाण्यात धुवा, नाही तर मग गोळ होणार ना.
बाजरीचं पीठ असलं ना
हा आणि मित्रांनो वस लागल्या मग ते आपल्या मनात निघल्यासारखं होतं काय काय.
हा
आता आधी ह्यांना कोरडं करून घ्यायचं चांगलं.
कोरड हा कोरड केल्याशिवाय
हम्म मग तळायचं. जाळ लावून त्यांना चांगलं सुकवायचं. आता पाण्याने भिजले ना ते सगळं सुक्क करायचं.
नाही. चांगलं बोंबील कोरडं झालं, आता त्यात वाईस तेल टाकून घ्यायचं. तेल टाकून चांगलं तळून घ्यायचं ते. त्यात घे घेतलंय तेल टाकून, आता चांगलं तळू तळू घ्यायचं त्याला. म्हणजे असं गवळ गवळ चांगलं मंजूळ जाळ लावून तळायचं. म्हणजे कुठली वस्तू चांगली तळती ना व्हायचं असं मंजूळ जाळ लावल्यावर. आता बडा बडा लावल्यावर ते लगेच आटल्याला आपल्याला करपले, पण ते चांगलं तळत नाही. असं हळूहळू जाळ लावून चांगलं तळते. चांगलं लाल तळून झालं त्यात थोडीशी कोथिंबीर टाकली.
कोथमीर बी आपले तळून घ्यायची बॉम्बला बरं.
जाळ भाव किती लागलाय त्यामुळं खाली घेतलं.
हम्म करपून बस.
करपलं नाही पाहिजे, करपल्यावर सगळी चव गेली.
करपल्या मग करपट लागते मग.
मग
इकडे हलकी झाली ना त्यामुळं लगेच तापते.
मीठ टाकलं बघा वाईच. आणि जाळ तर बघा लय जाळ लागलाय, मला लांबची लांब आहे लागते आई. आपला वाड्यावरचा मसाला बघा कसं काय एक नंबर. एवढा मसाल्याचा एक दीड चमचा टाकला, अजून वाईस टाक की.
टाकू.
हा मग झणझणीत झालं पाहिजे.
आता घ्यायची चुली ठेवून. तरी कढईला बघ जाळ लगेच सुरू झाला. आता थोडस पाणी टाकायचं.
आपली आई माझ्यासाठी बोंबलाची मिरची काढणार आहे मित्रांनो, आणि मग कालवण बनवणार आहे थोडंसं पीठ टाकून. तर बघा कसं एकदम लय मस्त वास सुटलाय. बघा मिरची काढते मला. आईला माहिती आहे आपल्या पोरा बाळांना काय आवडतं, होय काय?
हा माहिती आहे ना.
<laughs>
आता थोडस पीठ टाकून घ्यायचं वाईस पातळ कालवण करून.
हम्म भाता बरं ह्याच्या बरं खायला होईल. तर मित्रांनो आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे. हो का बोंबलाची रेसिपी एक नंबर झाली मित्रांनो. आणि त्याचबरोबर आईला म्हणलं सकाळची काय ना चपाती दे, चपाती आणि बोंबलाची रेसिपी भारी लागेल. त्याचबरोबर ही आपली सकाळी बनवलेली मिरची, मिरची थोडीच घेतली जरा तिखट आहे त्याकरता, पण बोंबलाची रेसिपीची एकदम खमंग वास सुटलाय. आणि आपली आई बी बसली जेवायला. वा, आईने बी घेतली थोडी बोंबलाची चटणी, त्याचबरोबर या ठिकाणी कालवण बी होते. आता करायचे जेवण. तर मित्रांनो मस्तपैकी जेवण बिवण झालेलं आहे. बोंबलाच्या कालवणापेक्षा चटणी एक नंबर झालती, पोटाला पोटभर जेवण केलंय. तर आजचा आपला ब्लॉग कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.